भक्ती म्हणजे केवळ मंदिरात जाऊन नमस्कार करणे नाही, तर ती एक जीवनपद्धती आहे. माणसाच्या मन, वचन आणि कर्मातून जेव्हा ईश्वरप्रेम प्रकट होतं, तेव्हाच ती खरी भक्ती असते. आज आपण पाहणार आहोत एक अशा संताची प्रेरणादायी कथा, ज्यांचे जीवन म्हणजे अखंड श्रम, साधना आणि प्रेमाने ओतप्रोत असलेली VitthalaBhakti. ते म्हणजे संत गोरा कुंभार. संत गोरा कुंभार यांचा जन्म इ.स. 1267 मध्ये महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील तेरढोकी या गावी झाला. त्यांचा जन्म एका साध्या कुंभार कुटुंबात झाला. बालपणापासूनच ते धार्मिक वातावरणात वाढले आणि लहानपणापासूनच त्यांच्यात साधेपणा, नम्रता आणि सेवाभाव दिसून येत होता. ते पेशाने कुंभार होते, मातीची मडकी बनवणारा एक कुशल कारागीर. पण त्यांच्या या मातीच्या भांड्यांसोबत ते माणसांचे मन देखील घडवत होते भक्तीच्या चाकावर. ते जेव्हा माती मळत असत, चाक फिरवत असत, तेव्हा त्यांच्या तोंडून सतत विठ्ठलविठ्ठल हेच जप निघायचे. त्यांचे प्रत्येक काम एक प्रकारची पूजा होती आणि प्रत्येक श्वास विठ्ठलमय होता. पण त्यांचा प्रवास हा सोपा नव्हता. एक दिवस जेव्हा ते नेहमीप्रमाणे भक्तीत गुंतले होते आणि माती तुडवत होते, तेव्हा त्यांच्या लहान बाळाचा अपघाताने मृत्यू झाला. हा प्रसंग अतिशय दुःखद होता. त्यांच्या पत्नीचा आक्रोश, गावकऱ्यांचा शोक आणि त्यांचं स्वतःचं अंतःकरण सर्वजण हादरून गेले. पण गोरा कुंभार यांनी त्या प्रसंगालाही ईश्वराची इच्छा मानली. ते विठोबाच्या चरणी शरण गेले आणि अश्रूंबरोबर प्रार्थना केली, देवा, जर माझ्या हातून चूक झाली असेल तर मला शिक्षा दे, पण माझ्या बाळाला परत जीवन दे. आणि तेव्हा घडतो एक चमत्कार. विठ्ठलाच्या कृपेने त्यांचं बाळ पुन्हा जिवंत होतं. ही घटना आजही संत परंपरेतील एक अत्यंत भावनिक व प्रेरणादायक कथा म्हणून सांगितली जाते. या प्रसंगानंतर गोरा कुंभारांचा भक्तीतला विश्वास अधिक दृढ झाला. त्यांनी स्वतःला विठोबाच्या सेवेत पूर्णपणे समर्पित केलं. संत ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, निवृत्तीनाथ यांच्यासोबत त्यांनी भक्तिसंवाद साधले. ते वारीत सहभागी होत, भजन, कीर्तन करत आणि लोकांना सत्य, प्रेम आणि नम्रतेचा संदेश देत. त्यांचा एक अत्यंत प्रसिद्ध अभंग आहे, माती कामा न ये, तेची मडकी घेऊन या फोडिली. या अभंगामध्ये ते सांगतात की आपण जर चुकीचे विचार, अहंकार किंवा अज्ञान घडवत असू तर त्याचा उपयोग काहीच नाही. आपल्याला आधी आपल्या आतल्या मातीला शुद्ध करावं लागतं. ते आपल्या अभंगातून केवळ धार्मिक संदेशच देत नाहीत, तर आत्मशुद्धीचा मार्ग दाखवतात.
त्यांचे अभंग हे अत्यंत सहज पण खोल अर्थ असणारे आहेत, ज्यामुळे अगदी सामान्य माणूस देखील त्या शब्दांमध्ये स्वतःला पाहू शकतो. गावातील लोक त्यांना गोरोबा काका या प्रेमळ नावाने हाक मारायचे. ते लोकांचे मार्गदर्शक होते, पण कधीही अहंकाराने वागले नाहीत. त्यांच्या जीवनशैलीत एक विशिष्ट साधेपणा आणि संतत्व होतं. संत गोरा कुंभार यांचा प्रभाव इतका होता की आजही आषाढी वारीत त्यांच्या अभंगांचा गजर असतो. पंढरपूरच्या रस्त्यांवर गोरा कुंभार की जय असा जयघोष ऐकायला मिळतो. इसवी सन 1317मध्ये त्यांनी तेरढोकी गावी समाधी घेतली. आजही त्यांच्या समाधीस्थळी भक्त मोठ्या श्रद्धेने भेट देतात. त्यांच्या जीवनावर अनेक कीर्तनं, नाटकं, सिनेमा आणि गाथा तयार झाल्या आहेत. त्यांच्या एका घटनावर आधारित संत गोरा कुंभार हा चित्रपटही लोकप्रिय झाला होता. त्यांचा जीवन संघर्ष, भक्ती, नम्रता आणि समर्पण आजच्या पिढीसाठीही एक प्रेरणास्थान आहे. जगाच्या घुंटाटात हरवलेल्या मनाला ते सांगतात, खऱ्या भक्तीत देह, मन, अहंकार आणि अभिमान यांचा त्याग आवश्यक आहे. तर मित्रांनो, संत गोरा कुंभार यांचं जीवन केवळ भक्तीचं नव्हे, तर एक संपूर्ण जीवन शिक्षण आहे. त्यांची ही कथा आपल्याला आठवण करून देते, ईश्वर आपल्या हृदयात आहे आणि सेवा, नम्रता, श्रम हेच खरे मंदिर. चला, आपणही त्यांचं आचरण अंगीकारूया आणि आपल्या आयुष्यालाच एक अभंग बनवूया. विठोबाराया, गोरा कुंभाराचा जय जयकार असो.